श्री गणेशाची कृपादृष्टी सगळ्यांवर राहो. श्री गणेशाच्या कृपेने ठाणे महापालिकेची कीर्ती कायम वृद्धिगत हो, अशी प्रार्थना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे पूजन आयुक्त राव आणि त्यांच्या पत्नी प्रियंका राव यांनी केलंय. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं बेचाळीसावं वर्ष आहे. मंडळाचे अध्यक्ष असलेल्या महापालिका आयुक्त यांनी गणेशोत्सवाच्या सर्व ठाणेकरांना शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त मिनल पालांडे, परिवहन समितीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, मंडळाचे सचिव पी एच पाटील, कार्यवाह आर के पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी आयुक्त सौरभ राव यांचा तर उपायुक्त मिलन पालांडे यांनी प्रियंका राव यांचा सत्कार केला आहे. वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात गुलाल उधळत नाचत दीड दिवसांच्या पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त श्रीमूर्तींचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, डोंबिवली, अंबरनाथ आणि उल्हासनगर या भागात तसेच ठाणे ग्रामीण आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीत दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. दीड दिवस पाहुणचार घेऊन बाप्पा काल त्यांच्या घरी गेले. ठाणे महापालिकेने कृत्रिम तलाव तसेच तलावपाळी स्वीकृती केंद्र आणि फिरत्या विसर्जन केंद्राची निर्मिती करून भक्तांना घरच्या जवळ विसर्जन करण्याची सोय केली होती. तलावपाळी, उपवन, रायलादेवी तसेच घोडबंदर मार्गावरील गायमुख, कोळशेत, पूर्व ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा या विसर्जन घाटावर भक्त बाप्पाला निरोप देत असल्याचं चित्र सर्वत्र दिसत होतं. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात सार्वजनिक सात आणि घरगुती बेचाळीस हजार गणरायांचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महापालिका प्रशासनाने भक्तांसाठी चांगली सोय केली होती. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मदतीला होते. रात्री उशिरापर्यंत बाप्पाचं विसर्जन सुरू होतं. विसर्जनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
दीड दिवसाच्या गणरायाला भक्तिभावाने निरोप दिला जात असतानाच आशिया फाउंडेशनच्या वतीने महिला सक्षमीकरण आणि स्त्री सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली आहे. सध्या राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होते. या घटनांवर मात करण्यासाठी भावाला संस्कार द्या, बहिणी सुरक्षित राहतील ही संकल्पना राबवणारे अभियान आशिया फाउंडेशनचे अध्यक्ष मोहसिन शेख आणि सरचिटणीस दीपा सावंत खोत यांनी राबवण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने भिवंडीतील वराळदेवी तलाव येथे गणेश विसर्जनाचं औचित्य साधून पथनाट्य सादर करण्यात आलंय. या पथनाट्याद्वारे रित्विश ग्रुपने शाळा, कार्यालय, बाजार आदी सार्वजनिक ठिकाणी होणारं लैंगिक शोषण आणि मुलींना आत्मरक्षण, पालकांची भूमिका, कायदे याविषयी गौतम सोनवणे व साक्षी मनसेकर, अस्मिता मोरे, प्रमोद गायकवाड, मृगमय जाधव यांनी पथनाट्याद्वारे प्रबोधन केलंय. हे पथनाट्य सादर करण्यात रितेश जाधव आणि मिरेश उजगरे यांनी मोलाची भूमिका बजावली. या पथनाट्याला गणेश विसर्जनासाठी आलेल्या नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. त्यानिमित्त ठाण्यातील शिवसेना उपनेते व माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करून आपल्या निवासस्थानी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर काल रविवारी माजी आमदार रवींद्र फाटक यांनी आपल्या निवासस्थानी पर्यावरणपूरक असं गणेशाचं विसर्जन केलंय. या विसर्जन सोहळ्यासाठी रवींद्र फाटक यांच्या निवासस्थानी फुलांनी सजवलेला असा एक हौद तयार केला होता. त्यामध्ये पाणी भरून फुलांच्या पाकळ्या टाकून हा हौद आकर्षक असा सजवण्यात आला होता. या तयार केलेल्या हौद यामध्ये विधिवत विसर्जन सोहळा पार पडला.
यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक तसेच फाटक परिवार व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने या विसर्जन सोहळ्याला उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला आहे.
गणपती आहे आणि इको फ्रेंडली असल्यामुळे आम्ही इथेच या आमच्या आवारामध्ये प्रिमायसेसमध्ये छोटंसं तलाव करून त्याच्यामध्ये आंघोळ करत असतो. तर या माध्यमातून ठाणे महानगरपालिका माध्यमातून शासनाच्या आदेशून आदेश आहे, त्यामुळे इको फ्रेंडली गणपतीला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. या माध्यमातून आपण ही सुरुवात केली. माझ्या ठाण्याच्या जनतेला ही सुख समृद्धी नको, चांगला पाऊस पडो ही गणरायाच्या प्रार्थना करतो.
गणपती आले आणि मला वाटतं सगळ्यांना देवाचा साथ बोलले, सगळ्या जनतेला सुख समृद्धी मिळो हीच माझी पण प्रार्थना आहे देवाकडे. आणि येणारं सरकार आपलंच असेल हे मी देवाकडे मागणी केली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून पन्नास हजार रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले आणि कडुबा महादेव तेलुरे यांचा समावेश आहे. सन दोन हजार एकोणीस पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसलेने सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून पाचशे ते हजार लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसेच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असंही सांगितलं. सदर व्यापाऱ्याने कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि त्यांच्या ताब्यातून एक लाख ऐंशी हजार तीस रुपये हस्तगत केले आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनाही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसात तत्काळ संपर्क साधण्याचं आवाहन केलंय.